जिल्हा परिषदेच्या वित्त आणि लेखा अधिकाऱ्यांची खोटी सही आणि बनावट धनादेश बँकेत भरून तब्बल सत्तावन्न कोटी रुपयांची फसवणूक करण्याचा प्रकार उघडकीला आलाय. त्याबद्दल जिल्हा परिषदेच्या लेखाधिकाऱ्यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दाखल केली आहे. या प्रकारामुळे जिल्हा परिषद वर्तुळात खळबळ उडाली आहे. Focus International, G C S S P private limited आणि ट्रिनिटी इंटरनॅशनल या कंपन्यांच्या खात्यावर पैसे पाठवण्यासाठी Kolhapur जिल्हा परिषदेची फसवणूक करण्यात आली. अज्ञात व्यक्तीनं जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा आणि वित्त अधिकाऱ्यांच्या खात्याचा बनावट धनादेश तयार केला. त्यावर बोगस स्टॅम्प आणि खोटी स्वाक्षरी करून तो धनादेश बँकेत भरला आणि जिल्हा परिषदेची तब्बल सत्तावन्न कोटी चार लाख चाळीस हजार सातशे शहाऐंशी रुपयांची रक्कम परस्पर उचलली. त्याबद्दल आज जिल्हा परिषदेचे लेखाधिकारी कृष्णात लक्ष्मण पाटील यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली आहे. जिल्हा परिषदेच्या खात्यावरून हे पैसे हडप करण्याचा हा प्रकार म्हणजे एक मोठं रॅकेट असू शकतं. त्यामुळे जिल्हा परिषद वर्तुळात खळबळ उडाली आहे.